नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर. मी 32 वर्षांचा तरुण. आमचं गावाच्या बाहेर एक किराणाचं दुकान होतं. तिकडे माळरान होता. मजुरी करणारे लोक तिकडे राहायचे. आता ऊसतोडीचा सीझन होता, त्यामुळे बाहेरगावचे आलेले जास्त करून लोक तिथे असायचे. ते त्या दुकानामध्ये एक दिवशी रात्री मी मुक्कामी थांबलो होतो, कारण की संध्याकाळचं पण चांगलंच तिथे गिराईक असतं. एक दिवशी असाच मी रात्री थांबलो होतो आणि मला झोप लागल्यामुळे बाहेरच मी माझ्या बाजूवर झोपलो होतो. अचानक तिथेच नवीन आलेली शेवंता, जी एकटी राहायची, विधवा होती, ती मला झोपेतून उठवू लागली आणि मी अगदी अचानक जागा झालो. त्यावेळेस ती म्हटले की अहो दुकान उघडा ना, मला थोडंशा काही खरेदी करायचं आहे. मी पाहिलं तर निम्मी रात्र झाली होती. मी म्हटलं एवढ्या उशिरा? त्यावेळेस ती म्हटली की सकाळी लवकर कामावर जायचं आहे आणि घाईमध्ये सामान आणायचंच विसरले. मी दुकान उघडलं आणि तिला आतमध्ये घेऊन गेलो. मग काय, तेवढ्या काही वेळामध्ये आमच्यामध्ये थोडंसं बोलणं झालं आणि मग नंतर रात्रभर तिला मी त्याच दुकानात थांबवून घेतलं. आम्ही दोघांनी त्या थंडीत नक्की काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव सागर आहे. नेहमीप्रमाणे मी त्या दिवशी दुकानामध्ये होतो. त्यावेळेस बाजूलाच कोपेमध्ये राहणारी, म्हणजे छोट्याशा झोपडी करून राहणारी शेवंता घरी होती. तिच्या जोडीचे आणि तिच्यासोबत असलेले सगळेजण मजुरी करण्यासाठी गेले होते. शेवंता आज दुपारी दुकानावरती आली होती. तशी माझी आणि तिची ओळख नव्हती. ती पहिलीच भेट होती. दिसायला देखणी आणि तरुण पण होती. रंग जरी सावळा असला तरी अगदी तिचा देहबोली अगदी चांगली आणि उठाव होती. ती येऊन बसली. त्यावेळेस मी तिला बोलू लागलो आणि म्हटलं की नवीन आहेत का तुम्ही इकडे? त्यावेळेस ती म्हटली हो, मी इकडे नवीनच आले आहे. त्यावेळेस मी तिला म्हटलं की आज कामाला जाण्याचा काही मूड दिसत नाही. त्यावेळेस ती मला म्हटली की नाही हो, सकाळपासून मला बरंच वाटत नाही आणि थोडासा आळस पण आला आहे. म्हटलं की आजच्या दिवस राहावं. मी म्हटलं तुम्ही एकटे राहता, सगळे आपल्या घरच्यांसोबत नवरा बायको आले आहेत, तुम्ही एकट्याच दिसता. त्यावेळेस ती म्हटली की अहो नाही, माझे मालक नाहीत, त्यामुळे मी एकटीच राहते. आता घरची परिस्थिती नसल्यामुळे मला एकटीलाच करावं लागतं, केल्याशिवाय तर काही पर्यायच नाही. मी म्हटलं की हो. तिने मला विचारलं तुमचं लग्न झालं आहे का? मी तिच्याकडे पाहत म्हटलो की नाही, अजून नाही झालं. त्यावेळेस ती म्हटली की होईल, तुम्ही काय दिसायला पण देखणे आहात.
आणि त्याच्यात तरुण पण आहात, होईल तुमचं लग्न, चांगली भेटेल बायको. आम्ही असंच बोलत होतो. चांगलं ती अर्धा ते एक तास तिथे थांबली होती. त्यावेळेस मला समजलं की ती माझ्याकडे चांगलीच निरखून आणि अगदीच वेगळ्याच प्रकारे पाहत आहे. मी तर माझ्या मनात तसं तिच्याबद्दल काहीच नव्हतं. मी सगळ्यांबद्दल चांगला विचार करायचो. पण आज तिलाच काय झालं होतं, माझ्यामध्ये एवढं काय तिला दिसत होतं माहीत नाही, पण तिची पाहण्याची, माझ्याकडे बघण्याची नजर वेगळी होती. त्यावेळेस मग काय, ती तिथे बोलली आणि नंतर निघून गेली. कधी कधी रात्री मी तिथेच थांबायचो. रात्री तिथेच दुकानावरती मी झोपायचो. तिथून गाव आमचा खूप लांब होता. ते माळावर असल्यामुळे शक्यतो रात्रीचा मी तिथून यायचो नाही, कारण की दुकान रात्रीचं इथे सगळे पिणारे, दारू पिणारे लोक होते आणि दुकानातलं काय नेलं म्हणजे ती काळजी असायचीच. त्या दिवशी पण मी नेहमीसारखा दुकानावरती झोपलो होतो. घरून येताना मी जेवण केलं होतं, त्यामुळे घरचे तर कोणीच येणार नव्हते. संध्याकाळी दुकान बंद करण्याची वेळ 9 वाजता होती. दुकानाचं शटर मी खाली ओढलं आणि बाहेरच बाजावरती मी झोपलो होतो. अचानक मला निम्म्या रात्री कशाच्या तरी आवाजाने जाग आली, म्हणून मी झोपेतून उठलो तर माझ्यासमोर ती विधवा शेवंता होती. त्यावेळेस मी म्हटलं की काय हो, काय झालं? ती म्हटली की अहो उद्या मला कामाला जायचं आहे आणि घरामध्ये तर काहीच नाही, म्हणून म्हटलं की आता घेऊन जावं, सकाळी लवकर जायला लागतं ना फडामध्ये ऊस तोडणीसाठी. त्यावेळेस मी म्हटलं की अहो पण आता वेळ काय झाला आहे? ती म्हटली अहो घाईमध्ये राहूनच गेलं, उघडा ना दरवाजा, बाई गं थंडी तर किती आहे, असं ती मला म्हटली. मी वेळ पाहिला तर निम्मी रात्र झाली होती. पण आता मला दुकान तर उघडावंच लागणार होतं. बाजूचंच मी एक शटर उघडलं आणि आत गेलं. त्यांना पण आतमध्ये घेतलं. दुकानातली ती लाईट लावली आणि म्हटलं की काय पाहिजे ते. त्यावेळेस तिने सांगेल ते मी देऊ लागलो. मी म्हटलं की अजून काही पाहिजे का? त्यावेळेस ती म्हटली नको. ती असं काही मला बोलत होती की मला समजत नव्हतं की तिला काय म्हणायचं आहे. त्यावेळेस ती म्हटली की आता तर सगळं घेतलं आहे, पण आता काही राहिलंच नाही की तुमच्याशिवाय. मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस ती म्हटली काही नाही, जाऊ द्या, तुम्हाला माझं बाई बोलणं काहीच समजत नाही. मी म्हटलं की म्हणजे? आहो मी घरी एकटीच होते आता आणि मला झोपच येत नव्हती. त्याच्यातच तुम्ही मला दिसला की बाहेर झोपलेलं, त्यामुळे म्हटलं की जाऊन तुमची भेट घ्यावी. तुम्हाला पण एकट्याला असं थंडीमध्ये कशी झोप येते? मला तर बाई येतच नाही. मला सुरुवातीला समजलं नव्हतं, मात्र नंतर समजलं की ती एकटी आहे, त्यामुळे तिला एकटं राहू वाटत नाही, तिला कोणाची तरी गरज आहे, त्यामुळेच ती माझ्याजवळ आली. मी म्हटलं की हे बघ, मी असं कधी कोणासोबत केलं नाही, पण तू एवढीच जर तुझी इच्छा असेल तर मी तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करेल. ती हसली आणि लाजली आणि म्हटली की बाई गं, एवढ्या रात्री कोण कोणापाशी कधी असं कारण नसताना येईल का? तुम्ही आधीच ओळखून घ्यायला पाहिजे होतं. मला समजलं होतं तिला काय म्हणायचं आहे. तिला मात्र दुकानात काही खरेदी करायची नव्हती. तिला माझ्यासोबतच बोलायचं होतं आणि माझ्याकडूनच तिला दुसरंच पाहिजे होतं. मी म्हटलं की बरं, मग काय म्हणते? ती म्हटली, मी तर तयारच आहे. मला तुम्ही खूपच आवडला होता आणि तुमच्या दुकानात आलं की बरं वाटतं. तुम्ही असला की मग काय दिवसच जातो. त्या दिवशी मी इथे थांबले होते, पण मी तुम्हाला अगदीच बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या दिवशी तुम्ही माझ्याशी त्या भाषेत बोललाच नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मी अलगद तिच्याजवळ गेलो आणि काही कळण्याआधीच ती खूपच लाजली. तिने मान खाली घातली होती. साडीमध्ये खूपच खुलून दिसायची ती. अलगद मी जवळ गेलो आणि म्हटलं की मग इथेच चालू व्हायचं का? तिने अगदी लाजली आणि हो म्हणाली. त्यावेळेस मी म्हटलं बरं ठीक आहे, मी बाहेरची बाज आहे ती घेऊन आतमध्ये येतो, तू इथेच थांब. बाहेर तसा अंधारच होता, कोणीच ह्या टायमिंगला जागं नसतं. मी बाहेर टाकलेली माझी अगदी बाज आणि त्याच्यावरची ते चादर सगळं घेऊन दुकानामध्ये आलो. ती म्हटले की बाई गं, ते दुकानाचं शटर तरी बंद करा, अचानक कोणी आलं तर आणि कोणी पाहिलं तर. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी गेलो आणि दुकानाचं ते दरवाजा बंद केला. दुकानात लाईट चालू होती आणि त्यावेळेस ती म्हटली की आज थंडी खूपच आहे आणि ह्या थंडीमध्ये एक वेगळाच आनंद आहे, असा काही उबारा मिळाला तर. मी म्हटलं हो, थंडी मात्र आहे हे नक्की आहे, पण सोबत तू आहे ना. ती लाजली. आम्ही दोघं तिथे बसलो होतो. त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं हां बोल ना. बाई गं, खूप दिवस झालं मला असला काही कोणीच आनंद दिला नाही. मी तुमच्याकडून खूप अपेक्षाने आले आहे, तर तुम्ही थांबू नका. तुम्हाला जे काय करायचं आहे अगदी ते मनापासून करा. मी तुमचीच आहे आजची सगळी रात्र. मला समजलं होतं की तिच्या भावना कशा आहेत ते. मला पण तेच पाहिजे होतं. आता मी तर थोडीच थांबणार होतो. अलगद मी जवळ घेतलं. त्यावेळेस मी म्हटले की तुमच्यासारखा एखादा तरुण मित्र असल्यावर किती भारी आहे ह्या थंडीच्या दिवसात. तुम्ही तर काय येणार नव्हता, म्हणून मीच म्हटलं की मी जावं. मी म्हटलं खरं सांग, तू इकडे कामाला आली मजुरी करण्यासाठी, तुझं इथं दुसरं कोणासोबत झालं का?
त्यावेळेस ती मला म्हटली की नाही ना, माझ्यासारखा कोणीच नाही तरुण. माझी तर खूप इच्छा होती, पण असा कोणीच भेटला नाही जो मला शांत करेल आणि माझं दुःख जाणेल, मला प्रेम करेल. सगळे स्वतःच्या फायद्याचेच आहेत. मी म्हटलं की नको काळजी करू, आता मी आहे ना, रोज रोज तुला मी सुख देईन. अलगद मी तिच्याजवळ बसलो होतो. आता आमच्यामध्ये जे काही संभाषण होतं ते शब्दाचंच होत होतं. मी तिच्याजवळ गेलो, अलगद ओठांवर ओठ टेकवले आणि आम्ही दोघं तिथे चालू झालो. आता कसलंच बंधन नव्हतं. मला तिच्याकडून जे सुख पाहिजे होतं ते मिळू लागलं होतं. ती मात्र कमालीचीच होती. माझी करण्याची पद्धत पाहून तिला खूप आनंद मिळू लागला होता हे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. आणि मग काय, तिने अगदीच ओठामध्ये घेतलं आणि तिला उभाऱ्या देऊ लागल्या माझ्या भावना. आता मी मात्र डोळे बंद करून सुख घेऊ लागलो होतो. तिला पण हे करताना खूपच बरं वाटत होतं. नंतर ती म्हणली की आता मला सुख द्या. मग काय, मी ते सुखाचे क्षण द्यायला तिला सुरुवात केली. तिची होणारी अवस्था पाहून मला अजूनच आनंद मिळत होता आणि जे काही मिळत होतं त्याच्यामुळे मी खूपच समाधान होतो. त्या दिवशी रात्रभर त्या थंडीमध्ये कशी रात्र गेली समजलंच नाही. पण तिथून पुढे रोज संध्याकाळी दुकानावरती मी तिथेच मुक्कामी थांबू लागलो आणि माझ्या जोडीला ती शेवंता यायची. त्यामुळे आम्हाला रात्र अगदी कधी सरून गेली हे समजायचं सुद्धा नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.